गुरुचरित्र पारायणाचे 21 पवित्र नियम. जय गुरुदेव, जय श्री दत्त. मित्रांनो, गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे की जो घरात उघडला की त्या घरात गुरुकृपा, शांती, प्रकाश आणि सुखसमृद्धी आपोआप येऊ लागते. पण हा पवित्र ग्रंथ जर योग्य नियमांनी वाचला तर त्याचे फळ 100 पट वाढते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायणाचे 21 पवित्र नियम, जे प्रत्येक साधकाने पाळायलाच हवेत. 1. मन शुद्ध करून वाचन सुरू करावे. गुरुचरित्र हा देवस्वरूप ग्रंथ आहे, म्हणून वाचनाआधी काही क्षण डोळे मिटून श्वास शांत करा आणि मन शुद्ध करा. 2. स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करावे. देहाची स्वच्छता मनाच्या स्वच्छतेला मदत करते. 3. एक निश्चित जागा ठरवा. घरातील शांत स्वच्छ जागेतच दररोज वाचन करावे. जागा बदलत राहू नये. 4. दिवा प्रज्वलित करावा. समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. दिव्याच्या प्रकाशात वाचन केल्याने चैतन्य वाढते. 5. गुरु दत्तांची प्रतिमा ठेवा. समोर श्री दत्त, गुरु नारद मुनी अथवा गुरुस्थानाची प्रतिमा ठेवावी. 6. संकल्प करणे आवश्यक आहे. किती दिवस वाचणार, कोणत्या इच्छेसाठी वाचणार, हा संकल्प मनात किंवा मोठ्याने करा. 7. गुरुचरित्र पुस्तकाला नमस्कार करावा. हा ग्रंथ स्वतःच गुरुकृपा मानला आहे. 8. दररोज निश्चित वेळी वाचन. एकच वेळ ठरवा. नियमिततेत अपार शक्ती असते. 9. अध्याय अर्धवट सोडू नये. प्रत्येक अध्याय अखंड आणि पूर्ण वाचा. 10. उच्चार शक्य तितके शुद्ध. चुका झाल्या तरी दोष देऊ नका, पण श्रद्धा ठेवून उच्चार करा. 11. वाचनाच्या वेळी मन विचलित न होऊ देणे. मोबाईल, TV, बोलणे बंद, पूर्ण लक्ष ग्रंथावर. 12. सात्विक आहाराचे पालन. पारायणाच्या काळात हलका, सात्विक, अहिंसक आहार सर्वोत्तम आहे. 13.
वाईट विचार, राग आणि वाद टाळा. घरात शांतता ठेवा. नकारात्मक स्पंदने वाचनाच्या फळाला अडथळा आणतात. 14. वाचनापूर्वी दत्तांचे स्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवतारत्रय श्री गुरुदत्त जप करा. 15. रोज थोडा प्रसाद ठेवा. खडीसाखर, पंचखाद्य किंवा फळ. 16. जिथे वाचन करता ती जागा पवित्र ठेवा. त्या जागेवर अनावश्यक वस्तू ठेवू नका. 17. दानधर्म करणे. गुरुचरित्राचा महिमा सेवा आणि दान याने अधिक वाढतो. 18. शक्य असल्यास ब्रह्मचर्य पाळा. संयम, शुचिर्भूतपणा आणि मानसिक पवित्रता राखा. 19. पारायण पूर्ण होईपर्यंत घरात भांडणे नको. मतभेद असले तरी शांतता ठेवा. 20. शेवटी प्रार्थना व ओवाळणी. उदबत्ती, धूप किंवा दिवा दाखवून गुरुदेव माझ्या जीवनात प्रकाश आणा अशी प्रार्थना करावी. 21. पारायण पूर्ण झाल्यावर नैवेद्य आणि प्रसाद संपूर्ण कुटुंबाने मिळून प्रसाद घ्यावा आणि गुरूंच्या कृपेचे आभार मानावेत. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण हे फक्त वाचन नाही, हे गुरूंच्या चरणी स्वधर्म, श्रद्धा आणि पूर्ण समर्पण आहे. हे 21 नियम पाळून वाचा आणि तुमच्या जीवनात चमत्कार कसे घडतात ते स्वतः अनुभवा. जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय गुरुदेव लिहा. पुन्हा भेटू पुढच्या आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. Thank you.